टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पवार दादा,
हो, बोलतोय मीच.
थोडा आमचा एक मॅटर होता जमिनीविषयी. आम्ही नगर जिल्ह्याहून बोलतो.
कुठून बोलतोय?
नगर जिल्हा.
बर.
आमचं काय झालं, भाऊ होते ना, खातेफोड झाली, पण भावाने सांगितलंच नाही आम्हाला, रेषे दाखवून घेतले.
हां.
आणि आता भाऊ आहे ना काय म्हणतो, वडिलापार्ली जमीन आहे, आता भाऊ म्हणतो मला 2 एकर सोडून मग वाटण्या करा, द्यायला तयार नाही. जमीन भारी नावावर करून घेतली त्यांनी,
बर.
तो द्यायला कसा तयार नाही. आता कोर्टामध्ये घातलं त्यांनीच.
हां.
ते म्हणतो कुठं जा, काहीच होणार नाही. ते कोणाचं ऐकत सुद्धा नाही.
कुठं काय काय होणार नाही म्हणजे वडील आहे का नाही?
वडील आहे, वडील सगळे तिकडून आहे.
वडील त्यांच्याकडून आहे.
हा
कसं काय?
ते कारण ते म्हणते म्हणजे मला येडं काढते, तू भोसर आहे, तुला काही येत नाही पहिल्यापासून.
हं, हं,
मग वडील पण त्यांचे कोणी नाही. वडिलांना म्हणलं गावात लोक म्हणते का सारखी करून द्या, तुमचे पोर आहे, तुम्ही सारखी करायला पाहिजे ना.
हं. तू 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 नाव काय म्हणलं तुझं पूर्ण?
माझ्या नावावर तडक.
नाव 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 पूर्ण नाव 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 पूर्ण तुझं.
हो, हॅलो,
नाव पूर्ण तुझं.
माझं नाव कृष्ण हरिभू तागड.
कृष्ण
कृष्ण हरिभू तागड.
कृष्ण हरी बोतागड,
हा, शेवगाव तालुका,
नगर जिल्हा.
हा, नगर जिल्हा.
बर.
हा, मग ते द्यायला तयार नाही भाऊ. ते काय म्हणते, तुझ्या नावावर 2 तडक हलकं केलं ना तू तर तीच करण खाय. मी माझं म्हणणं काय, मी लहान आहे, माझं म्हणणं तुम्ही वाटण्या टाका, दोघांना हलकं भारी द्या. आणि ते बंधू त्यांना दम देतो, कारण औषध घेईन मी, मरण मी, असं त्यांना धमकी देतो, म्हणून वडील तिकडून.
लग्न झालं तुझं का?
हो, माझं झालंय, त्याचं झालेलं आहे, दोघांचं झालेलं आहे.
किती भाऊ?
आम्ही दोघंच आहे, मी लहान आहे, ते मोठा आहे.
मग असं काय काय चालू आहे?
हा, मग ते ऐका ना, तुमची कोणीच ऐका ना, काय करावं आता. म्हणून तुम्हाला कॉल केला, तुमची यूट्यूबवर बघितलं ना.
आई वडील काय म्हणतात?
आई वडील म्हणते, गावातले आई वडील म्हणते नाही ना ते मरण म्हणून आम्ही ते कसं बोला त्याच्या पुढं.
हां.
आई वडील ऐका ना, आई वडील म्हणते नाही भाऊ, आहे ते हे खायचो आहे ते खरंच काय. म्हणलं मी लहान आहे, मला तेव्हा सांगितलंच नाही तुम्ही, म्हणून दिशा लावल्या त्यांनी. म्हणलं 10 वर्ष आम्हाला हलका भारी खाऊन दिला ना, आता 10 वर्ष नंतर म्हणतो माझा रेकॉर्ड काढून द्या.
हं,
मग आता मग 10 वर्ष नंतर तेव्हाच म्हणतो ना त्यांनी मग का तो नावावर दोन्ही म्हणजे इकडून खाय बुवा, तेव्हा काय ते बोललो असतो ना आपण, तेव्हा नाही म्हणलं असतं.
हं,
मग 10 वर्ष मला त्यांनी हलका भारी खाऊन दिला ना, आता खाऊन द्यायना.
हं,
आता मग म्हणजे ह्या वर्षीपासून पडत ठेवलं त्यांनी,
हं,
मग आता काय करावं.
हं. वडिलाचं नाव काय?
हरिभू तागड.
हरिभाऊ.
हरिभू वासरू तागड.
हरिभाऊ सागर
तागड.
तागड. हं. हरिभाऊ तागड का?
मग ते हो.
बर.
हरिभाऊ तागड का?
हा, तागड आव्हानी.
किती एकर तुम्ही?
8 एकर.
किती एकर?
8.
8 एकर का?
हो.
बरं, मग काय मदत पाहिजे?
मला फक्त मला त्यांनी ऐकायला पाहिजे असं का हलका भारी दोघाला द्यावं सारखं. मी म्हणत नाही मला भारी द्या म्हणून.
हं?
मी म्हणत नाही मला भारी द्या म्हणून, दोघाला सारखं द्या असं माझी मदत, मला मदत.
राम राम राम. हॅलो.
हॅलो, बोला ना.
दोघांना पण समान भेटलं पाहिजे असं तुमची इच्छा आहे का?
हो, दोघाला समान द्या, मला नको ना भारी. त्यांनी ते काय केलं, त्याच्या नावावर क्षेत्र त्यांनी तो करता म्हणून त्याच्या नावावर त्यांनी सगळं भारी करून घेतलं.
हं, हं.
आणि माझं म्हणणं काय, दोघाला समान द्या.
बर
आता मी लहान असून ते मी म्हणतो मला दोघाला समान द्या, सारखं द्या.
बर बर. आई आणि वडिलाचं काय म्हणणं आहे?
वडील म्हणते समान द्यायला लागलं तर मरून जाईन, कसं द्यावं समान?
का बरं असं का?
हां,
का का विषय पण का असं समान द्यायचं आणि काय विषय तुमचा?
मग ते धमकी देतो ना वडिलाला, त्याला दिलं माझ्या नावावरचं भारी तर मी मरून, मी औषध घेईन. मग वडील भेते.
बर. वडील दारू पितात का?
नाही नाही, भेते वडील जास्ती, दारू बिरू नाही पेत, वडील भेते.
बर.
तो मोठा मोठा माणसा लेख आहे ना, भाऊ, मोठा भाऊ, तो असं वडिलाला धमकी देतो.
हां. मोठा दारू पितो का?
नाही, दारू बिरू पित नाही, काहीच नाही, काहीच नाही. आम्ही दोघं तिघं बिगर वीस नाही समज, पण असं धमकी देतो मग वडील भेते त्याला,
हं, हं.
असं होतंय. मग ते ऐकत नाही.
तू दारू पितो का?
नाही, दारू कोणीच नाही पित आम्ही. दारू बिरू.
शिक्षण किती दोघांचं?
शिक्षण माझी नववी झाली.
किती?
नववी नववी.
मोठ्या भावाचे?
तिची मस्त 12वी झाली.
बहिणी?
बहिणी दोन्ही, त्यांचे लग्न बिग्न झाले. बहिणी काय झालं, कोर्टातून खाते फुटका टायमाला आहे ना, त्यांनी त्याच्या नावावर तवा आहे ना भारी वावर नेऊ करून घेतलं 2013 मध्ये. आणि तवा काय म्हणला आम्हाला का दिशा लाखाच्याच नाही, फक्त खाते फोड करायची.
बर.
तवा मला फक्त खाते फोड करायची. नंतर काय केलं त्यांनी मनन दिशा लावून दिल्या.
हं,
आणि 10 वर्ष आम्हाला वाईट निघून पुढे लग्न झालं. मला 2013 मध्ये लग्न झालं, ते त्या सालात खातेफोड केली.
हं,
नंतर वाईट निघून आम्ही 2 वर्षांनी. मग नंतर मग मला हे करायला लागले ना, तुला कुठून घ्यायचं, कसं घ्यायचं. मग मी म्हणलं मला पलीकडून द्या, म्हणजे साईडनं द्या, दुसरं चांगलं भारी वावर ते साईडनं द्या.
हं.
त्यांनी दिलं नाही. मग ते म्हणजे हलकं भारी करू आपण. म्हणलं चला करा बा तसं तसं. मग 10 वर्ष आम्ही हलका भारी खाल्लं. आणि आता या मागच्या वर्षीपासून काय म्हणतो, माझ्या नावावर इथं आहे, मला हेच लागतं, मला हेच खायचं.
बर.
हा, मग तो ऐकत नाही.
रान चालू आहे का बंद बंद आहे दोन्ही?
रान सुद्धा पडक आहे, मागच्या वर्षी होऊन त्यांनी पडक टाकलेलं आहे, आडे येऊ राहिले, काही म्हणजे मेहनत करून देत नाही.
बर, चालू रान आहे का?
हा, चालू नाही, काहीच नाही, काही ट्रॅक्टर येऊन देत नाही वावरात ते.
हं.
गावात लोक म्हणले जोवर निकाल लागत नाही तोवर 10 वर्ष असं खाल्लं तर खान तोवर, देशी निकाल लागत देशी बघून मग.
हां.
हे म्हणतो नाही माझ्या नावावरचं 2 एकर मला रेकॉर्ड काढून लागत आहे, मला माहित नाही बाकीचं.
बर.
ऐका ना, कोणाचंच ऐका ना, वडिलांचं सुद्धा ऐका ना.
आईचं काय म्हणणं आहे?
आई आई आपली वयस्कर आहे, वडील आई वयस्कर आहे, असं आहे ना.
मग हा कंप्लेंट कुठे कुठे घेऊन गेलता?
कम्प्लीट हा
हे गोष्ट कंप्लेंट कुठे कुठे घेऊन गेलता म्हणलो?
शेवगावमध्ये कंप्लीट घेऊन गेला, संपलं नाही 8-9 वेळेस कंप्लीट केलं त्यांनी.
बर.
हां, आणि आता शेवगावमध्ये कोर्टामध्ये घातलं ना त्यांनी. मग कोर्टाने सांगितलं होतं निकाल आहे तो
कोर्टामध्ये कोणी घातले? तू घातलं, त्याने घातलं?
त्यांनी घातलेले त्यांनी,
काय म्हणून?
का आम्हाला शेती करून देत नाही म्हणजे असं करून,
कोण करू देत नाही?
म्हणजे आम्हाला हे हा म्हणजे जमीन हलकी भारी मागवतो म्हणून आम्हाला आमच्या अवजारे असं खोटं नाटक करून आडा घातलं. आम्हाला ट्रॅक्टर आमची अवजारी करून देत नाही, मशागत करून देत नाही म्हणून खोटं नाटक करून त्यांनी कोर्टामध्ये घातलेले.
दाद्या ऐकून घे माझं. पण म्हणजे तुमच्या दोघांमध्ये हिस्सा पडलाय का नाही? वाटणी पडले का झाले का नाही?
हा
किती किती वाटणी झाली दोघांची शेती?
हो, आम्हाला वडिलांनी असं खोडे खोडे खाल्ले होते, असे सेपरेट नाही झालं, असे 4-4 एकरचे वाटणे नाही झाले, काय नाही झाले.
मग थोडं थोडं खायला दिले का?
हा, असे खोडे खोडे, आता समज 2 एकर खोडा आहे ना, त्यात तू अर्धा खा ह्यो अर्धा खा, असे खोडे खोडे खात दिले खायला.
बर बर.
आणि आता तिने काय नंतर 10 वर्ष खाऊन दिला ना, तिने काय केलं मग तो म्हणतो माझ्या नावाचं 2 एकर आहे ना रेकॉर्ड, मला तेवढं काढून द्या, तेवढं काढून द्या म्हणतो. मग आता रेकॉर्ड म्हणल्यावर मग माझं 10 वर्ष खाल्लेलं आणि ते वावर माझं सुद्धा तिकडे जातं ना त्याच्याकडं, आणि माझं इकडे रेकॉर्ड आहे ना 2 एकर माझ्या नावावर तेवढं हडक खडक केलेलं आहे त्यांनी, असं झालेलं आहे.
बर. बहीण वगैरे नाही?
मग
बहीण वगैरे नाही का?
बहिणी झालं, बहिणीच लग्न बिग्न तेव्हा त्यांनी इतकं चॅप्टर तीन तेव्हा बहिणीचे नाव उडून टाकले 2013 मध्ये. बहिणीचे नाव उडून टाकले. बहिणीला काही असं बहीण बोला आले तो तुम्ही बोलत नाही आम्ही दोघांमध्ये, ते बहीण बोलून देत नाही कोणालाच बोल. हा फोन कधी आला तुमच्याकडून?
बर.
हा, ते बहिणी सुद्धा कोणालाच बोलून देत नाही मध्ये.
बोला. बहिणी?
हा बहिणी ना, ती बहीण बोला आल्या का आपल्याकडं, ते बोलून देत नाही कोणालाच, तुम्ही बोलत नाही आमच्यामध्ये, तुम्ही बोलत नाही म्हणतो.
कोण? तुमचं मोठं भाऊ का?
हो, ते म्हणतो आमच्या
बर. मग काय मदत पाहिजे दादा तुला सांग.
मला मदत फक्त त्यांनी म्हणजे तुम्ही समजून सांगायला पाहिजे, ऐकायला पाहिजे त्यांनी का दोघाला सन्मान दे म्हणून, असं माझी मदत हवी होती.
हे बघ ऐकून घे, कायदेशीर तुझी 8 एकर जमीन आहे मुळे कायदेशीर तुला 4 एकर 4 एकर तुझ्या भावाला येईल, लक्षात तुझ्या राहू दे.
हो.
आणि तुझा भाऊ जर जाणून बुजून तुझ्यावर जर असं करत असेल तरी चुकीचं आहे.
हां हां हा, मग जाणून बुजून करू राहिला ना. मग मी काय म्हणतो, माझ्या माझ्या नावावर समाज 4 येणार मला, पण माझ्या नावावर पूर्ण 2 एकर हलकी ना ती एक भेटन प्लस, आणि आणखीन वडिलाची समाज पुढची 2 एकर येणार आहे, वडिलाची 4 एकर, त्यात आणखीन वडिलांना नावावर हलकी 1 एकर आहे आणि 1 एकर भारी आहे. मग सगळे मला 3 एकर हलकी 1 एकर भारी येऊ राहिली कालांतराने.
हॅलो हॅलो.
बोला बोला, ऐकतोय.
हा, वडिलाच्या नावावर समाज 4 एकर येईन, पण मला 3 एकर हलकी येईन, 1 एकर भारी येईन नंतर त्याला सगळीच भारी जाऊ राहिली जमीन.
ठीक आहे. वडिलाचं नाव काय सांगितलं?
हरिभाऊ तागड, हरिभाऊ असू तागड.
गावाचं नाव तुमच्या?
आव्हाने बुद्रुक.
बरं. शेगाव तालुका हा?
हो हो, शेवगाव तालुका.
नगर जिल्हा.
हो.
भावाचं नाव?
जयराम हरिभाऊ तागड.
आणि तुमचं नाव?
हां, किसन हरिभाऊ तागड.
कुठल्या शिवारामध्ये शेती आहे?
मग आव्हाने शिवार.
बरं, ठीक आहे. मला तुमच्या गावामध्ये यावं लागेल तिकडं, तिथे येऊन तुमचा विषय मिटवावा लागेल.
हो, तुमची काय फी असेल ना ती देऊ शकतो मी.
फी वगैरे काय नसतं माझी.
काय हां.
मी सामाजिक तसलं फी बी आपल्याकडे नसतो. आपल्या टायगर ग्रुपच्या माध्यमातून मी आपलं जेवढं जेवढं होईल तेवढं मी समाजकारण करतो. जेवढं हे आपल्याकडून जे आपल्या हातानं लोकांना मदत होईल तेवढं आपण समोरच्या लोकांना मदत पोहोचवतो.
हो
आपल्याकडून मदत झालं, संपलं विषय.
हो हो हो.
आपलं देण्याने घेणं. समोरचा विषय कसं असतं माहिती आहे का? फॅमिली असली भरपूर विषय विषय माझ्याकडे येतात.
हां हां हां. म्हणजे
येतो, मला तिथे यावं लागेल, नगरमध्ये येऊन विषय मिटावा लागेल तुमचं.
हो, म्हणजे सरपंच सुद्धा सांगतोय का हलका भारक करून टाक, ते ऐकत नाही सरपंच. हा म्हणतो तेवढं पुरतं एवढं, शिवाय गावातले आज सगळे बरेच लोक सांगते पण ऐकत नाही ते.
चालेल की चालेल, येऊ तिथे येऊन विषय मिटवू तुमचा.
हो हो, चालेल.